तासगाव तालुक्यातील पाडळी इथं वडिलांच्या बरोबर जनावरे राखण्यासाठी आलेल्या 2.5 वर्षीय बालकाचं अज्ञाताकडून अपहरण झाले असावे असा संशय वडिलांनी व्यक्त केला. या प्रकरणी वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात तासगाव पोलिसात गुन्हा दाखल केलाय अशी माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिली. तर तासगाव पोलिसांनी रविवारी तब्बल 9 तास बालकाचा शोध घेतला पण मिळून आले नाही. सोमवारी ड्रोनद्वारे शोध घेतला जाणार आहे. तालुक्यातील पाडळी येथील शंभूराज शशिकांत पाटील वयवर्ष 2.5 असं त्या बालकाचं नाव आहे. तर या प्रकरणी त्याचे वडील शशिकांत रावसाहेब पाटील राहणार धामणी, सध्या राहणार पाडळी यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे शनिवार दिनांक 5 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान बामणी तालुका खानापूर इथं दूध डेअरीला दूध घालण्यासाठी गेले होते. बामणी ही त्यांची सासरवाडी असून मुलगा शंभूराज गेले 8 दिवसापूर्वी सासरे यांच्याकडे राहण्यास गेला होता. दूध घालून फिर्यादी त्यासोबत घेऊन पाडळी इथं 11च्या दरम्यान घरी आले. फिर्यादी व त्यांच्या भावाची मुलं घराजवळ पाण्यात खेळत होती म्हणून फिर्यादी यांनी त्यांना घरी आणलं. त्यानंतर शंभूराज हा परत ओढ्यातील पाण्यात खेळण्यासाठी जाईल म्हणून फिर्यादी दुपारी शंभूराज या सोबत घेऊन शेतातील जनावरांकडे गेले. त्यावेळी घरी आत्या एकटीच होत्या, तर पत्नी गवत आणण्याकरता शेतातून गेल्या होत्या. वडील शेळ्या चारण्यासाठी घेऊन गेले होते. फिर्यादी व मुलगा शंभूराज दिवसभर जनावरांचे बरोबर सोबत होते. सायंकाळी 4:15च्या दरम्यान फिर्यादी यांच्या ओळखीचे विश्वास पाटील चेंड्याभाऊ हे फिर्यादी यांच्या जवळ आलेले. फिर्यादी त्यांच्याबरोबर बोलत थांबले होते. ते दोघे निघून गेल्यानंतर सायंकाळी 4:30च्या दरम्यान फिर्यादी चरण पाटील राहणार पाडळी यांच्या शेतात बांधलेली जनावरं सोडून त्यांच्या दुसऱ्या तुकड्यात बांधण्यासाठी गेले. त्यावेळी शंभूराज झाडाखाली खेळत होता. जनावरे बांधून झाल्यानंतर फिर्यादी अंदाजे 5च्या दरम्यान फिर्यादी यांनी शंभूराज खेळत असल्या ठिकाणी येऊन पाहिले असता तो दिसला नाही. फिर्यादी यांनी त्याचा शेतात व आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला असता तो मिळून आला नाही. फिर्यादी यांनी लगेच घरी जाऊन पत्नी व भावजई यांना शंभूराज हा घरी आला आहे का असं विचारले असता त्यांनी तो घरी आला नाही असं सांगितले. त्यानंतर नातेवाईकांनी शंभूराज याचा शेतात व गावात मळ्यातील वस्तीवर जाऊन शोध घेतला, चौकशी केली, परंतु शंभूराजची माहिती मिळाली नाही. दरम्यान रात्री 112वर कॉल करून मुलगा शंभूराज हा सापडत नसल्याबाबत कळवले. तसेच तासगाव पोलिसांनीही येऊन शोध घेतला असता तो मिळून न आल्यानं त्याला कुणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी पळवून नेले असावं अशी माझी खात्री झाल्याची फिर्याद देण्यात आली आहे.